सर एक काल चैतन्याचं वातावरण फार पाहिला महाराष्ट्र स्टॅलिन यांनी सपोर्ट केलेला आहे त्यांनी एक ट्वीट केलेलं आहे ट्वीट म्हटलंय की तामिळनाडू प्रमाणे आता संपूर्ण देशामध्ये स्वतःच्या भाषेचा जो आहे आणि महाराष्ट्राचे खेळले त्याला आम्ही सपोर्ट करतो अशा मला एक संबोधन दिलेलं आहे त्यांनी तामिळनाडूचे मुख्यमंत्री एम के स्टॅलिन यांनी कालच्या उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांच्या विजय मिळाव्यानंतर अख्ख्या देशात एक वातावरण निर्माण झालं की या महाराष्ट्रामध्ये ठिणगी पडलेली हिंदी विरुद्ध ठिणगी पडली आणि त्या ठिणगीचा वणवा काल मला पेटताना दिसला अनेक राज्यामध्ये अनेक राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी तिकडल्या नेत्यांनी उद्धव ठाकरे यांच्याशी संवाद साधला अनेक माध्यमातून त्यांचं अभिनंदन केलं कि महाराष्ट्रानं ही जी भूमिका घेतलेली आहे त्या भूमिकेच आम्ही स्वागत करतो आणि काल आपण राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांच्या विजय मिळाव्यानंतर आम्हाला सुद्धा या केंद्राच्या सक्ती विरुद्ध लढण्याचं बळ मिळालेलं आहे आणि आम्ही लढत राहू हे काल स्टॅलिन साहेबांनी पण सांगितलंय इतर सुद्धा राज्यातून अशा प्रकारचे संदेश आलेले आहेत आमच्याकडे आणि महाराष्ट्रानं ही लढाई जी केली काल गेल्या काही दिवस ही महाराष्ट्राच्या जनतेच्या बळावरती कालचं चित्र आपण पाहिलं असेल वरळीला ते जणू महाराष्ट्र एकवटला होता मुंबईमध्ये आणि ते त्याच ताकदीवरती ही हिंदी सक्तीची लढाई दोन ठाकरे बंधूंनी आणि इतर सर्व आमच्या मित्र पक्षांच्या एकजुटीनं आम्ही जिंकली त्याचं कौतुक देशाने केलं दक्षिणेतल्या राज्यामध्ये अनेक वर्षापासून लढाई सुरू आहे या सक्ती विरुद्ध आणि कालच्या या आमच्या विजय मेळाव्याना राज्याने खास करून तामिळनाडूतल्या मुख्यमंत्र्यांनी हे स्पष्ट केलं की आता आम्ही खरोखर केंद्राशी लढू शकतो आणि आमच्यावरची सक्ती सुद्धा उलथवून टाकू शकतो ही आम्हाला प्रेरणा काल मिळाली हे खरं आहे ज्या ज्या लोकांना कालच्या भाषणावर कालच्या सत्तेतल्या नेत्यांना त्यांनी असं राजकारण हे राजकारण करतात आणि उद्धव ठाकरे मात्र राज ठाकरे समितेला नसताना राजकारण आणायचं नाही त्याने कोणत्या राजकीय भाषण दिलं अशा प्रकारे महायुतीतल्या अनेक नेत्यांनी कालच्या महायुतीतले नेते काय बोलतात त्याच्यावरती कालच्या मेळाव्यात यश अपयश ठरत नाही राज ठाकरे यांचं भाषण जर कोणाला कळलं असेल राज ठाकरे यांचं भाषण जर कोणाला कळलं असेल आता डोका असेल तर त्याने कळेल राज ठाकरे यांनी सुद्धा एक राजकीय भूमिका संदर्भात मांडली आहे सक्ती लादून तर दाखवा असं बोलले ना ते सत्ता विधानसभेत असेल तुमची रस्त्यावर आम्ही आहोत ही राजकीय विधानच असते हिंदुदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांनी सुद्धा पंचावन्न वर्षापूर्वी हेच विधान केलं होत इंडियाच्या डायरेक्टरला त्यांनी आपल्या निवासस्थानी बोलवून सांगितलं होतं नोकर भरती संदर्भात जेव्हा ते म्हटलं की आम्ही भूमिपुत्रांना मराठी माणसांना घेणार नाही तेव्हा बाळासाहेबांचा हाच हेच वाक्य हा डायलॉग होता त्या अधिकाऱ्याला की बाबा ठीक आहे तू जा आता इथून पण लक्षात ठेव तुझी विमान हवेत फिरतायत तुझी हवेत सत्ता असेल पण मुंबईचे रस्ते आमचे आहे ते विसरू नका तुम्हाला या रस्त्यावरनं फिरायचं आहे हे काय नॉन पॉलिटिकल विधान नव्हतं हे पॉलिटिकल विधान पण महायुतीच्या नेत्यांच्या डोक्यामध्ये ही सडकी बटाटे भरलेली आहेत त्यांना ते गोंधळलेले आहेत कालच्या विजय मेळाव्यानंतर विशेषतः दोन ठाकरे बंधू एकत्र आल्यानंतर त्यांचं डोकं चालण्यास झालेलं आहे आणि त्यातून ते अशा प्रकारचे विधानं करतायत ठाकरेंना काय बोलावे सांगावं लागत नाही मग उद्धव ठाकरे असतील राज ठाकरे असतील त्याआधी बाळासाहेब ठाकरे प्रभोधनकार ठाकरे फार मोठी परंपरा आहे लेखणी आणि वाणी लेखणी आणि वाणीच्या आणि कुंचलाच्या माध्यमातून ठाकर्यांनी महाराष्ट्रावरती आपलं साम्राज्य स्थापन

आप डर गए हो दोन ठाकरे ब्रदर्स से ये आप साफ हो गया है अब क्या रुदाली क्या होता है अब आप रुदाली आपकी शुरू होने वाले शुरू हो गए बोल रहा हूं आता रुदाली रण बर का जाहीरपणे तुमचे सुरू झाले आता काय करा तुम्ही आणि एकनाथ शिंदे एक रणण्याचा कार्यक्रम जाहीरपणे सुरू करा आम्ही कार्यक्रम लावतो तुमचे रणण्याचे yes, दोघांनी एकत्र बर का कधी फडणवीस गातील कधी शिंदे टबला वाजवतील कधी शिंदे गातील कधी हे टबला वाजवतील आणि तुंतुण्यावरती दुसरे डेप्युटी सीएम आहेतच तर तुम्ही कार्यक्रम तुम सुरू करा महाराष्ट्रामध्ये जागोजाग रडण्याची म्हणणं की म्हणण्याला काय अर्थ आहे जे या महाराष्ट्रात येऊन जय गुजरात बोलतात त्यांचं म्हणणं तुम्ही काय त्या गांभीर्याने घेताय ते का महाराष्ट्रात राहिले आहेत का नाही ते नाही राहिलेत आज सकाळीच ते त्यांच्या घरामध्ये ढोकला आणि फापडाचा नाश्ता करत असा कोणीतरी फोटो पाठवलाय मला हो आता ते बटाटवडा खात नाहीत भजी खात नाहीत बर कांदापोहे खात नाहीत आता ते ढोकला फाफडा शेवगाठीया सकाळी त्यांच्या नाश्त्याला बसलेत नातवा बरोबर आणि ते मुला नातवालाही स्वतःही खात आहे त्यांनी आपली त्यांनी आपली परंपरा आणि संस्कृती सगळी बदलून टाकली अरे ती दाढी नकली आहे त्या ती दाढी कधी अमित शाह कातरतीला कळणार नाही त्या दा माणसाला दाढी अर्धी वगैरे काय नसते आणि डाळीच आम्हाला सांगू नका कौतुक हा ठीक आहे छत्रपती शिवाजी महाराजांची दाढी नाही आहे बाबा हा ती गद्दारांची दाढी आहे ती अफजल खानाची आहे लक्षात घ्या आणि ती शाहिस्ते खानाची दाढी आहे महाराष्ट्राच्या दृष्टीने